कोणती व्हेरायटी माऊली? निर्मल आहे का?
निर्मल आहे.
292 गेला. धन्यवाद. ओके, धन्यवाद. 292 रुपये कॅरेट, 90 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
मित्र आकांक्षा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव?
गावपेठ.
हा, पेठ. फ्लावर. 250 फायनल गेला का दादा?
दिले 250, 200 अडीचशे.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
टमाटा किती आहे?
120 सेंट का दादा? कोणती आहे? वीर 333. वीर 333 ना? बरं. 200 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 200 रुपये, 200 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता फ्लावर. 241 रुपये कॅरेट खरडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तांदूळ कोण आहे?
241 रुपये कॅरेट.
चौथे.
241.
कोणाकोण जाईल?
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज कमी चालले होते.
ही काय भाव गेली शिमला?
335.
335 रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी दादा?
पॅलिडियन.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
रामपूर.
सिन्नर.
सिन्नर.
हाईस्ट भाव कुठपर्यंत ऐकला?
380.
आणि कमीत कमी 300 का?
नाही नाही, 335च्या पुढं.
335. धन्यवाद दादा. 70 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 70, 70 रुपये कॅरेट. भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 70 रुपये कॅरेट. 70 रुपये कॅरेट. 130 रुपये कॅरेट, 130, 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे.
ए नंदू, आता ते ना हे.
130 रुपये कॅरेट. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 250, 250 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250. 91 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 91, 91 रुपये कॅरेट.
91 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. 111 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 111, 111, 111 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 111 रुपये कॅरेट. 554 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 554, 554 रुपये कॅरेट. दोडका कडक झाला. 554. कोणती माऊली व्हेरायटी?
इनामदारी व्हरायटी.
562 पडला. आणि तो चांगला माल काय भाव गेला?
655.
धन्यवाद दादा. 562 रुपये कॅरेट नामधारी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके. 610 पडला ना? हा, हे नाही लेबल याचं. कोणती व्हेरायटी सेट?
726.
निर्मल 726. धन्यवाद. 610 रुपये कॅरेट. नमस्कार माऊली. हो, 610 रुपये कॅरेट. कुठले? मसूरली का? कांचनगाव. 610. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. हां, 360 गेली. 360. 420. एक मिनिट, 420 गेली. थांबा ना. हां, तुमची आहे का? कोणती व्हेरायटी हो काका?
व्हरायटी जुडसन.
जुडसन आहे का? धन्यवाद. घेतलं बरं का. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 240, 240 रुपये कॅरेट. लाल वांगे 240 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 240 रुपये कॅरेट, 240. 462 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 462, 462 रुपये कॅरेट, 462 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे 462, 462 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 340, 340, 340 रुपये कॅरेट. काकडी 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. माऊली नमस्कार. कोणी शाही नाही काही?
हा, नेत्रा.
काय भाव गेली?
340.
340. धन्यवाद माऊली. ओके. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 390, 390 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
नेत्रा आकांक्षा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव?
गाव पेठ.
हा, पेठ.
पेठ, पेठ.
धन्यवाद. 390. आता पुढची फेरी केव्हा?
पुढची फेरी आता परवाला.
परवा. धन्यवाद. 390 रुपये कॅरेट. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 440.
440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 440, 440 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 250, 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी 250 रुपये कॅरेट. 292 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठेवायचं 292 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 292, 292 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी माऊली? निर्मल आहे का?
निर्मल आहे.
292 गेला. धन्यवाद. ओके, धन्यवाद. 292 रुपये कॅरेट अशा. माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मल.
किती कॅरेट आणले होते आज? काय भाव मिळाला?
360.
308.
60.
अच्छा, 360 का? मग हायस्ट भाव तुमचा आहे का आज? बघू अजून पुढे जाते का. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ असरबारी.
पेठमध्ये. धन्यवाद दादा. 360 रुपये कॅरेट. माल सुपर आहे. किती तोडा आहे?
चौथा.
चौथा. लेबल बघू एकदा. 2950ला 8 कॅरेट. 301 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 301, 301 रुपये कॅरेट.
5, 10, 20, 30, 40, 70, 80, 90, 24.
301 रुपये कॅरेट.